शिवशाही बसचे सातत्याने होणारे अपघात, ब्रेकडाऊन लक्षात घेता महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या ताफ्यातील सर्व शिवशाही बसची विशेष तपासणी विशेष अधिकाऱ्यांमार्फत करण्यात येणार आहे. गुरुवार दिनांक सव्वीस पासून चार दिवसांच्या आत तपासणी करून चार जानेवारीच्या आत अहवाल सादर करण्याचे आदेश मेकॅनिकल इंजिनियर विभागाचे महाव्यवस्थापक नंदकुमार कोलारकर यांनी दिले आहेत. एस टी महामंडळाच्या ताफ्यात सध्या सातशे ब्याण्णव शिवशाही आहेत. प्रवाशांना गारेगार प्रवासाचे स्वप्न दाखवून एस टी महामंडळाने आठ वर्षापूर्वी शिवशाही बस भाडेतत्त्वावर घेतल्या. मात्र आता या बसची अवस्था दयनीय झाली आहे. गेल्या काही दिवसापासून शिवशाही बसचे अपघात वाढले आहेत. तसेच ब्रेकडाऊन प्रमाण देखील वाढले आहेत. बसमधील एस टी बंद, सीसीटी कव्हर आणि पडदे अस्वच्छ असल्याने प्रवाशांची गैरसोय होत आहे. वातानुकूलित बसच्या नावाखाली नागरिकांकडून जास्त पैसे घेऊनही चांगल्या सुविधा दिल्या जात नसल्याची प्रवाशांनी तक्रार वाढल्या होत्या. वाढत्या अपघात आणि तक्रारीच्या अनुषंगाने महामंडळाने प्रत्येक विभागातील सर्व शिवशाही वाह वाहकांची विशेष तपासणी करण्याचे आदेश सर्व विभाग प्रमुखांनी दिले आहेत. यासाठी विशेष अधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात आली आहे. सव्वीस डिसेंबरपासून या बसची तपासणी करण्यात येणार आहे. तपासणी किमान दोन ते कमाल चार दिवसात पूर्ण करण्याचे आदेश दिले आहेत. तसेच तपासणीमध्ये आढळून आलेल्या त्रुटी, उणिवा, त्याकरिता कशाप्रकारे उपाययोजना करता येतील याबाबतचा तपासणी अहवाल संबंधित विभागास व मुख्य कार्यालयास चार जानेवारीपूर्वी ईमेलद्वारे सादर करण्याचे आदेश दिले आहेत. Jan Hakka Times सोबत संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.